नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. रक्त चाचण्या टेंडर प्रक्रियेबाबत केलेले आरोप चुकीचे. सिव्हिल हॉस्पिटलमधील महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत रक्त तपासणी टेंडर प्रक्रिया पूर्ण करून हे टेंडर दिले आहे. यामध्ये एकूण सहा विविध विषयांवर टेंडर प्रक्रिया केली आहे. आमचे टेंडर दर हे इतर टेंडर धारकापेक्षा कमी असल्याने मिळाले आहे. काही लाभधारक जाणून बुजून खोटी माहिती देत असल्याचे अल्ताफ मुल्ला यांनी सांगितले. केवळ डॉक्टरांच्या आदेशानुसार फक्त महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रक्त चाचण्या ह्या योजनेत बसत असून योजनेतील रुग्णांना लाभ होणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी पाच सदस्य टीमने जे टेंडर सर्वात कमी दर असल्याने ए एम एच पॅथॉलॉजी व हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक यांना टेंडर मिळाल्याने चुकीचे व दिशाभूल असे वक्तव्य केल्याने योगेश पवार यांच्या विरोधात दावा दाखल करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा कोणताही संबंध नाही. तसेच आमच्या बरोबर इतर दोन जणांना देखील टेंडर मिळालेले आहे. केवळ डॉक्टर संजीव ठाकूर हे आमच्या जवळचे असल्याचे म्हणणे हे चुकीचे आहे. योगेश पवार यांनी केलेले आरोप चुकीचे आहेत. याबाबत लवकरच कायदेशीर बाबींचा विचार करून अन्य नुकसान दावा दाखल करणार असल्याचे यावेळी काझी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, सद्दाम काजी, अन्य नेते उपस्थित होते.
मुल्ला व वसीम काझी या ठिकाणी उपस्थित आहे. वास्तविक विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी
सर सर
पॅथॉलॉजीचे अल्ताफ अब्बास, हा सांगा, तुम्ही सांगा.
सर्वप्रथम मी एच एम पॅथॉलॉजीचा ओनर अल्ताफ मुल्ला व हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक डायग्नोस्टिकचे ओनर सद्दाम काजी आणि हे आपले आर बी दयावान ग्रुपचे अध्यक्ष अ, कांबळे दादा यांनी पण आहेत. तर मुद्दा असा आहे की लॅबचं टेंडर सिव्हिल हॉस्पिटलला सुटलेले होते, तर ते अनेक पाच प्रकारचे रक्तपेढी असू दे आणि संगणक दुरुस्ती, पॅथॉलॉजी लॅब ह्याचे अ, मुद्दे सुटलेले होते टेंडर. तर त्याच्यात अ, काय झालं, अ, आम्हाला टोटल चार जणांना हे टेंडर भेटलेलं आहे. त्याच्यात पोद्दार लॅब आहे, ओम साई लॅब आहे आणि हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिक आहे अ, आणि एच एम पॅथॉलॉजी लॅबोरेटरी आहे. तर त्याच्यात मुद्दा असा आहे की हे कमीत कमी चोवीस महिन्याचं टेंडर सुटलेलं आहे. तर अ,
यामध्ये पाच तपासण्या हे होते, त्यामध्ये दोन तपासण्या हे आपल्या लॅबला मिळालेले आहेत आणि
नाही, तुम्हीच बोला की आता.
ते हा ह्या टेंडरमध्ये एकशे पंचावन्न टेस्ट सुटलेले होते टेंडर वायझरमध्ये.
लॅबवालेच बोला, काय अडचण येत नाही.
तर त्या हिशोबाने एच एम पॅथॉलॉजी म्हणजे मला बहात्तर टेस्ट भेटलेले आहेत आणि हेल्थ फर्स्ट डायग्नोस्टिकचे ओनर सद्दाम काझी यांना सत्याहत्तर टेस्ट भेटलेले आहेत. तर ॲज अ मतलब सत्याहत्तर टेस्ट आम्हाला आणि सद्दाम काझीला सत्याहत्तर आणि मला बहात्तर टेस्ट भेटण्याचा उद्देश असा आहे की आम्ही जेवढे टेंडरमध्ये मतलब फॉर्म भरलेले होते त्यांच्या सर्वांमध्ये आमचे रेट कमी होते, तर आम्हाला टेंडर भेटलेला आहे. आणि आमच्यासोबत अजून दोन लॅब आहेत, ओम साई लॅब एक आहे आणि पोद्दार लॅब एक आहे. त्यांना पोद्दार लॅबोरेटरीला पाच टेस्ट भेटलेले आहेत, कारण की त्यांचे टेस्टमध्ये जे प्राइस असते ते त्यांची जास्त होती आणि आमची कमी असल्यामुळे आम्हाला सत्याहत्तर व बहात्तर टेस्ट भेटलेले आहेत.
यामध्ये विषय असा आहे की जे दोन लॅबला जे मंजुरी मिळाली हे शासन नियमाप्रमाणे जे दर कमी असल्यामुळे मिळालेले आहे. त्याच पद्धतीने जे आमचे मित्र योगेश पवार यांना त्या समोरचे जे दोन लॅब आहेत ओम साई आणि पॅथॉलॉजी यांना कमी टेंडर मिळाले म्हणून ते त्यांना एक युगो हार्ट झाला नाही म्हणून ते योगेश पवार यांना पुढे करून ह्या दोन लॅबचं नाव खराब करण्याचं काम या सोलापूर शहरामध्ये केलं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी अजून एक विषय असा बोलला की तानाजी सावंत जे माजी मंत्री आहेत आणि सोलापूरचे डीन यांच्यावरही त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहे पूर्ण बिनबुडाचे आणि निंदनीय हे त्यांनी शब्द त्या ठिकाणी बोललेले आहेत. तर वास्तविक विषय की सोलापूर शहरामध्ये आमच्या दोन्ही लॅबचं नाव कसं खराब होईल आणि आम्हाला आमच्याकडे आमचं टेंडर कसं संपवण्याचा प्रयत्न होईल याचा विचार हे ओम साई आणि पॅथॉलॉजी या दोन्ही लॅबना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक ह्याचा जे मुद्दा आहे आम्ही नाही का कोर्टात नेऊ, कारण आमच्यावर जे झालेला जे दोषी जे नाव झालेलं आहे आमचं नाव खराब करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे ह्याचा आम्ही खुलासा करू आणि जेणेकरून आमचा रेट अमाऊंट कमी असल्यामुळे आमचा विचार करून या पाच कमिटीमध्ये आमची लॅब लॅबचा विचार करून आम्हाला टेंडर मिळालं. मग हे मिळालंच कसं काय, त्या पद्धतीने आम्हाला कसं दोषी करायचं व आमचं नाव कसं खराब होईल या हेतूने करण्यात आलेलं आहे. व याचा खुलासा त्यांनी करून दाखवावा आणि आम्ही नाही का आमच्याकडे काय पुरावे असतील तर आम्ही करून दाखवू, जेणेकरून आम्हाला ते मार्केटमधून आमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न त्या लॅबने दोन्ही करण्याचा प्रयत्न केला आहे.
चालू आहेत सर आमच्या दोघांचे.
तर
माझं A H M pathology lab Gajanan Nagar मंदिरवाडीला आहे, लॅब चालू आहे.
आणि आपलं नाही म्हणून त्यांचं म्हणणं आहे.
आणि
कलेक्शन सेंटर आहे.
लॅब चालू नाही, शटर बंद असतं आणि आ- एकत्र कुठेतरी बंद असलं तरी त्यांच्याकडे यंत्रसामुग्री नाही.
सर, कसं आहे, टेंडर जेव्हा
नावाला फक्त वापरलेल्या डबी लॅब आहेत असा आरोप.
रिपोर्टिंग आम्हाला पाहिजे, तर एन ए ची लॅबची रिपोर्टिंग आम्ही आणून देत आहे. आमचं हेल्थ फर्स्ट सद्दाम काजीचं जे आहे ते कलेक्शन सेंटर आहे आणि एच एम पॅथॉलॉजी हे पण माझं कलेक्शन सेंटर आहे. आणि त्यांचा आरोप असा आहे की माझ्यापाशी आणि सद्दामपाशी सर्टिफिकेट नाही आहे पॅरामेडिकल. तर कमीत कमी मला एक नऊ वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि माझं पॅरामेडिकल पासून झालेला सर्टिफिकेट पण माझ्यापाशी आहे आणि टोटल नऊ वर्षाचा मला एक्सपिरियन्स आहे.
दोघांकडेही सर्टिफिकेट आहे.
हो.
लॅबला मान्यता आहे का?
लॅब माझं मला सर्टिफिकेट आहे.
लॅबला मान्यता आहे का साहेब? सर्टिफिकेट
कलेक्शन सेंटर आहे.
कलेक्शन सेंटरला आहे की सर मान्यता?
Collection centre
collection centre तुम्हाला संलग्न आहे.
कलेक्शन सेंटर वेगळं हो.
मान्यता प्राप्त कुठल्या लॅबला कलेक्शन सेंटर संलग्न आहे?
Health first diagnostic.
नाही नाही, तुमचं हेल्थ फर्स्ट आहे ना?
झालं, मंजूर तर झालेलं आहे, पण ते जी आर मध्ये त्यांनी काय सांगते की तीन नंबर सांगते की रुग्णालय ओ आणि बी ब्लॉक येथील आपले तंत्रज्ञ किंवा उपलब्ध ठेवण्यात यावेत, अन्यथा वार्डातील डॉक्टरांकडून रक्ताचे नमूने घेऊन जावे. म्हणजे त्यामध्ये सिव्हिल प्रशासनाला की तुमच्याकडनं सहकार्य असू द्या. आता ह्यांचं स्वतः जरी लॉ तुम्ही जर तिथं माणूस जर ठेवू शकत नसेल तर तुम्ही डॉक्टरांकडनं ते घेऊन जाऊन त्याचे नमूद करून चाचणी करून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून द्या, असं त्यांच्या नाही का जी आर प्रमाणे एक ते दहा मुद्द्यांमध्ये त्यांनी शर्ती अटीमध्ये घातलेलं आहे. म्हणजे जेणेकरून ह्यांना टेंडर मिळाले, मग हे सूड भावनेने नाही का संपवण्या म्हणजे ह्यांचं नाव मार्केटमधून कम झालं पाहिजे आणि एकशे पंचावन्न जे आहेत ते पूर्ण आपल्यालाच मिळाले पाहिजे. कारण त्यांनी ह्याच्या पहिला जे घेतले होते ते मग जास्त रकमेला घेतला होता. आता ह्यामध्ये जी आर प्रमाणे आपण लावलेला आहे आणि त्यानंतर आता ह्यांनी जे घेतले ते कमी रेटमध्ये घेतलेले, मग कमी रेटमध्ये ह्यांना मिळाले आणि ह्यांना का टेंडर मिळालं म्हणजे आपलं अस्तित्व या सिव्हिल हॉस्पिटलमधून संपून जाईल की या हेतूने त्यांनी नाही का त्यांना पाच आणि एकच असं मिळाले. दोन, हा, एका लॅबला पाच मिळाले आणि एका लॅबला एकच मिळाला.
पोद्दारला पाच मिळाले.
Indian Times News.